याची 1200, याची 2000. हा मुव्हेबल आहे, 90 डिग्री फिरतोय हा. हे जागेवर, तो जागेवर.
मोड आहे. नाईटमध्ये पण तुमचे रेकॉर्डिंग फुल HD मध्ये, कलरमध्ये रेकॉर्डिंग होणार. इमर्जन्सीमध्ये सायरन वगैरे.
नमस्कार मंडळी, आम्ही सध्या आलोय पुण्याजवळ मोशी येथे भरलेल्या Kisan krushi pradarshanात. इथे तुम्हाला शेतीसाठी लागणारं आधुनिक तंत्रज्ञान, नवीन यंत्रसामग्री, बी बियाणे, खतं आणि शेतकऱ्यांसाठी उपयुक्त अशा अनेक नव्या गोष्टी एकाच ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आम्ही आता इथे पोहोचलो आहोत. हे खूप मोठं ग्राउंड आहे. इथे पार्किंगची पण खूप छान व्यवस्था केलेली आहे. इथूनच तुम्ही पाहू शकता छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे. हे स्मारक शौर्य, स्वाभिमान आणि बलिदानाचं प्रतीक आहे. हे स्मारक सुमारे 140 फूट उंच आहे आणि त्यावर 40 फुटाचा पाया असल्यामुळे त्याची एकूण उंची 180 फूट इतकी आहे. त्यामुळे हा जगातील सर्वात उंच संभाजी महाराजांच्या पुतळ्यांपैकी एक मानला जातो. पार्किंगपासून एक 5 मिनिटाच्या अंतरावर हे कृषी प्रदर्शन इथे उभारलं आहे. इथे बाहेर सुद्धा काही फ्रूट स्टॉल आहेत. हा कृषी प्रदर्शनाचा मॅप आहे, जिथे खूप सारे 7 ते 8 सेक्शन आहेत, जसे की farm input, farm machinery, plastic culture, irrigation management आणि जी काही यंत्रसामग्री असेल त्याचे सेक्शन आहे. इथे आतमध्ये एंट्री केल्यानंतर तुम्हाला हे असे सेक्शन दिसतील. इथे ऑफलाईन आणि ऑनलाईन तिकीट सुद्धा तुम्ही काढू शकता. 300 रुपये पर पर्सन हे तिकीटचा दर आहे आणि लहान मुलांसाठी 60 रुपये आहे. इथे जवळ लगेज रूम पण आहे. तिथे तुम्ही काही तुमच्या बॅग्स वगैरे आणल्या असतील तर त्या तिथे ठेवू शकता. या सेक्शनमध्ये तुम्हाला पास मिळणार आहे, एंट्री पास. जे तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन जे तिकीट काढलं आहे ते इथे शो करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तो पास मिळेल. हे अशा प्रकारे आम्ही इथे दाखवल्यानंतर तिकीट ऑनलाईन काढलं होतं, ते दाखवलं त्याचा QR code. त्यानंतर आम्हाला हे असे बॅज मिळालेत. ऑफलाईन तिकीट काढण्यासाठी इथे खूप जास्त गर्दी असते, त्यामुळे तुम्ही प्रेफर करा की ऑनलाईनच तिकीट बुक करा.
असे बॅज भेटले.
अशा प्रकारे इथे आतमध्ये प्रवेश केल्यानंतर हे किसान हा शब्द इथे दिसतो. तर इथूनच खूप सारे सेक्शन आहेत. राईट साईडला ऑटो सेक्शन आहे, लेफ्टला जे आहे ते ट्रॅक्टरचं जे सोनालिका ट्रॅक्टर आहे त्याचं एक सेक्शन आहे. इथे चिकू पिकू जे शिवार आहे, इथे लहान मुलांसाठीचं हे सेक्शन आहे.
पुण्यामध्ये भरलेल्या या प्रदर्शनामध्ये सोनालिका कंपनीचे अत्याधुनिक ट्रॅक्टर्स पाहायला मिळत आहेत आणि शेतकऱ्यांच्या गरजेनुसार दमदार इंजिन, कमी इंधन वापर आणि मजबूत बनावटीसाठी सोनालिका ट्रॅक्टर हे ओळखले जातात. या इथेच या स्टॉलवर शेतकऱ्यांसाठी खास ऑफरसह लकी ड्रॉचेही आयोजन करण्यात आले होते. प्रदर्शनात सहभागी झालेल्या शेतकऱ्यांना आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी मिळत होती. तर इथे बऱ्याच ठिकाणी इथे लकी ड्रॉसाठी शेतकरी बांधव हे थांबले होते.
हमारे साइड पे भी जो भी सामान यूज होता है वो भी अपने शिवाजी कंस्ट्रक्शन का ही होता है. अभी आप उधर देख भी सकते हैं, हमारा गिरा हुआ है साइड पे.
छत्रपति मॉडल आपने अभी यहाँ पे लिया है, इससे पहले आपके पास सोनालिका के ट्रैक्टर थे, तो ये मुझे पहले बताइए, आपने हार वार लगा रखा है?
Hello, okay. ठीक आहे, आता 1 ते 40 पर्यंत आपण या ठिकाणी नाव घेतोय. ठीक आहे? नाही नाही, 29, 30 सोडून कोणतं पण नाव सांगा. ठीक आहे, हा, 1 ते 20 मध्ये. 12.
आता आपण इथे प्रवेश करत आहोत ते आहेत फर्स्ट सेक्शन कृषी निविष्ठा म्हणून. इथे बरेच मोठ्या मोठ्या कंपन्या आलेल्या आहेत आणि त्यांचे हे प्रोडक्ट आहेत, जिथे फर्टिलायझर्स, रासायनिक खते वगैरे आणि जैविक खते असे वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत. त्याच्याबद्दल ते आपल्याला माहिती वगैरे देतात. हे जे पाहू शकता ही प्लांट नर्सरी आहे. इथे वेगवेगळ्या जातीची फुलांची रोपे ठेवलेली आहेत. तर हे पाहू शकता तुम्ही, वेगवेगळे त्याच्यावर प्रयोग वगैरे करून कलरिंगचे जे फ्लावर्स वगैरे असतात विविध प्रकारचे, त्याची ही रोपं आहेत. इथे तुम्ही डिफरंट व्हरायटीचे पण प्लांट्स आणि फ्लॉवर्स पाहू शकता. इथे केळीचे वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज आहेत, ज्याच्यामध्ये एक एलकी नावाची व्हरायटी आहे, नंतर ब्लू जावा म्हणून आहे आणि एक आहे रेड बनाना. जी ब्लू जावा व्हरायटी आहे ती सेम आईस्क्रीम फ्लेवर जो आहे व्हॅनिला, तो त्याच्यासारखी त्याची टेस्ट लागते असं बोलले जातं. तर हे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची इथे केळी पाहू शकता.
हे काय?
इथे तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र शासनाकडून सुद्धा काही योजना वगैरे इथे डिस्प्ले केलेल्या आहेत आणि ते काही जे काही योजना असतील शेतकऱ्यांना उपयुक्त अशा, त्याच्याबद्दल ते माहिती वगैरे सुद्धा देत आहेत.
हे काय?
यांचं एक महाविस्तार ॲप म्हणून पण आहे गव्हर्नमेंटचं, ज्याच्यावर जो QR code तिथे दाखवला आहे तो स्कॅन केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन, जी काही माहिती वगैरे असेल ती सर्व काही मिळून जाईल. इथे पाहू शकता तुम्ही, वेगळ्या व्हरायटीचे इथे टोमॅटो वगैरे लावले आहेत कॉलम पद्धतीने आणि कॉलम पद्धतीनेच इथे स्ट्रॉबेरी पण लागवड करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की काही झाडांना स्ट्रॉबेरी वगैरे लागलेले आपल्याला दिसत आहेत. याला कॉलम पद्धती अशी बोलतात. अशा प्रकारे कमी जागेत आणि कमी मातीमध्ये सुद्धा अशी लागवड करता येऊ शकते आणि पीक वगैरे पण चांगलं येईल.
ते काय इथं रेडवाले आहेत.
तुम्ही बघू शकता, बऱ्याच झाडांना स्ट्रॉबेरी लागलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता, डिफरंट व्हरायटीचे टोमॅटो आहेत आणि तसेच हिरवी मिरची सुद्धा आहे, लाल कलरची मिरची आहे आणि एका दुसऱ्या साईडला जी आहे ती पिवळ्या कलरच्या मिरची आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा शेतीमध्ये उत्पन्न चांगल्या प्रकारे घेता येऊ शकते. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी नवीन विकसित केलेल्या बियाणांना शास्त्रीय चाचणीनंतर शेतकऱ्यांना पेटंट देते. जे शेतकऱ्यांनी दर्जेदार बियाणे वगैरे डेव्हलप केलेले आहेत त्यांना सरकारकडून चांगल्या प्रकारे मोबदलाही चांगला मिळतो. प्रथम त्या बियाणांची उत्पादन क्षमता, रोगप्रतिकारक शक्ती सर्व बाबींचा सखोल अभ्यास करूनच ते पेटंट दिले जाते, ज्यासाठी शेतकऱ्यांना एक फॉर्म फिलअप करावा लागतो. इथे आपल्याला साई कोकोपीट कंपनीचाही स्टॉल बघायला मिळतोय. ही कंपनी उच्च दर्जाचं कोकोपीट तयार करते, जे रोपांची वाढ, मुळांची मजबूती आणि पाणी धरून ठेवण्यासाठी खूप उपयुक्त आहे. साई कोकोपीटचा वापर नर्सरी, पॉलीहाऊस, टेरेस गार्डन आणि भाजीपाला शेतीसाठी मोठ्या प्रमाणावर केला जातो. रासायनिक मुक्त आणि नैसर्गिक आणि शेतकऱ्यांसाठी फायदेशीर असा हा पर्याय आहे. तर अशा प्रकारच्या उत्पन्नामुळे शेती अधिक टिकाऊ आणि कमी खर्चात उत्पन्नही चांगले मिळवू शकते.
बघूया.
इथे वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांचे बियाणे आपल्याला मिळत होते.
फुलांची
तर जो हा QR code आहे तो स्कॅन केल्यानंतर हे ऑनलाईनच आपण मागवू शकत होतो.
या कंपनीचं एक IPL solution म्हणून एक औषध दाखवण्यात आलं, जे की या औषधाच्या वापरामुळे मुळांची चांगली वाढ होते, रोप अधिक मजबूत बनतात आणि रोपांच्या वाढीलाही चालना मिळते असं कंपनीकडून सांगण्यात आलं.
हा न वापरलेला वापरलेला. हा.
ओके, ते जास्त ग्रो झालेत आणि हे छोटे झाले. इथे दुसऱ्या सेक्शनमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे भले मोठे मशिनरी वगैरे पाहायला मिळते, जे की हार्वेस्टर वगैरे आहेत. ह्या कृषी प्रदर्शनामध्ये मोठ्या आणि अत्याधुनिक हार्वेस्टरची मोठ्या प्रमाणात मांडणी करण्यात आली होती. हे हार्वेस्टर कमी वेळेत कापणी आणि कमी मजूर खर्च आणि जास्त उत्पादनासाठी उपयुक्त आहेत. आधुनिक तंत्रज्ञानामुळे शेतकऱ्यांचं काम अधिक सोपं आणि जलद होतं. अशा यंत्रामुळे शेती अधिक यांत्रिकरणाकडे वाटचाल करत असल्याचे स्पष्टपणे दिसून येतं. हे जे हार्वेस्टर आपण बघताय ते आहेत तांदूळ वगैरे काढण्यासाठीचे जे हार्वेस्टर होतं आणि हे असेच वेगवेगळ्या प्रकारचे वेगळ्या पिकांसाठी यूज होणारे हार्वेस्टर आहेत, जे साईज काहींची लहान मोठी आहे. जास्त मोठी शेतजमीन असेल तर हे असे उपयुक्त ठरतात. हे जे मशीन पाहताय ते मकाच्या पिकासाठी मका काढण्यासाठीचा हार्वेस्टर आहे.
इसमें मतलब ट्राली में डालो, एक घंटे में 1 एकड़ काट देगा।
अच्छा.
और इसका हाँ, भुट्टा अलग, छिलका समेत। और एक घंटे में यानी कि खेत एकड़ फ्री हो जाता है, खाली हो जाता है। अपन मजदूर से लगाते हैं तो कम से कम 20 दिन लगते ही लगते हैं।
हाँ.
पर ये एक घंटे में सिर्फ एक ट्रॉली वाला चाहिए साथ में, जो आपका घर पे चार ले जाए और घर पे भुट्टा लाए। और इसका प्राइस लेते हैं 1 एकड़ का 10,000 भी लेते हैं, 9,000 भी लेते हैं। एकड़ की कटिंग का रेट वो में लेबर लगाओ तो 15,000 से ऊपर पड़ता है, तो ये एक महीना भी लग जाता है। ये एक घंटे में फ्री कर देगा। और सक्सेसफुल भी है, चला हुआ पीस है, 150 एकड़ काटा हुआ है। अभी हम दोबारा 5 करके जो है।
हे जे आहे ते सौर ऊर्जेवर चालणारे पंप आहेत. सौर ऊर्जेचा एक योग्य प्रकारे वापर केलेला आहे.
चला.
इथे फूड स्टॉल वगैरे पण लागले होते, जे की खूप जास्त चालल्यानंतर मग आपण एक थोडी एक रेस्ट म्हणून आपण इथे ज्यूस वगैरे घेऊ शकतो. खाण्यासाठीही खूप सारे स्टॉल लागले होते आणि ह्या ज्या गाड्या आहेत शेतकऱ्यांसाठी ही एक चांगली सुविधा केली होती, कारण ते सेक्शन खूप जास्त होते. त्यामुळे आपण एका गेटपासून आपण एंड गेटला वगैरे त्याने आपण जाऊ शकत होतो. फर्स्ट सेकंड सेक्शनला आपण त्या गाडीतून उतरू शकतो.
या सेक्शनमध्ये गेल्यानंतर आपल्याला भारतामध्ये जी वेगवेगळ्या प्रकारची माती आढळते त्याचा एक नकाशा तयार करून त्याच्यामध्ये अशा प्रकारे दाखवलं गेलं आहे की कोणत्या ठिकाणी कोणत्या प्रकारची माती ही आढळते. हे जे डेकोरेशन आहे ते बसवंत हनी बी पार्क म्हणून कंपनी आहे, त्या कंपनीचं हे डेकोरेशन आहे, जे की एक रॉ प्रकारचा हनी आपल्याला प्रोव्हाइड करतात आणि त्याच्याबद्दल त्यांनी माहिती वगैरे पण दिलेली आहे की ओरिजिनल मध हा कसा ओळखायचा. या सेक्शनमध्ये आल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला आधुनिक तंत्रज्ञान वापरून तयार केलेले मशिनरी आपण पाहायला मिळू शकते. तर इथे गबरू कंपनीचेच वेगवेगळ्या प्रकारचे हे यंत्र सामग्री आहे. हे जे आहे ते टोकन यंत्र आहे, ज्याच्यामध्ये धान्य टाकल्यानंतर एका ठराविक अंतरावर ते बीज लागले जाते. जास्त मेहनत न घेता आणि कमी वेळामध्ये आणि एका व्यवस्थित अंतरावर ते पीक लागले जाते. हा जो कॅमेरा बघत आहात तुम्ही तो सौर ऊर्जेवर चालणारा कॅमेरा आहे. त्याच्यामध्ये नाईट विजन, कलर विजन पण अवेलेबल आहे.
फॅमिलीमध्ये 5 मोबाईलमध्ये याचा ॲक्सेस हां, 5 मोबाईलमध्ये पण तुमचा ॲक्सेस तुम्हाला भेटतोय.
बॅटरी बॅकअप पण चांगलं दिलेलं आहे, त्याच्याबद्दल ते इन्फॉर्मेशन देतच आहे.
एका वर्षाची वॉरंटी येते याची. पॅनलची जी आहे ती 5 वर्षाची रिप्लेसमेंट वॉरंटी येते, 5 वर्षाची. हा वाला येतो नाईट विजन मोड आहे. नाईटमध्ये पण तुमचे रेकॉर्डिंग फुल HD मध्ये कलरमध्ये रेकॉर्डिंग होणार. इमर्जन्सीमध्ये सायरन वगैरे.
नाईट विजन कलर मध्ये होणार.
हो, नाईट विजन कलरमध्ये येणार याच्यामध्ये.
आणि याला मेमरी स्लॉट कितीचा आहे?
मेमरी 1 TB पर्यंत टाकू शकता तुम्ही.
1 TB पर्यंत.
हां, 1 टेराबाईट.
टाकून देता तुम्हाला मग टाका.
नाही नाही, तुम्हाला घ्यावं लागतं, तुम्ही टाकावं लागतं.
आणि पूर्ण सेटअप
4Gचं फक्त सिम याचं हे करतं सपोर्ट 4G, 5G नाही, 2G नाही.
4G SIM
वायफायला पण कनेक्ट करू शकता.
आणि पावसाळ्यामध्ये किती दिवस चालणार?
वॉटरप्रूफ आहे हा, पावसाळ्यामध्ये नाही खराब होत.
waterproof.
याची टोटल किती कॉस्ट आहे?
8500. 8500. काय बोलतो?
टोटल कॉस्ट किती सेटअप?
8500.
8500.
हा, रेग्युलर आपला जो सेलिंग रेट आहे तो 10,000 आहे. डीलरकडे घ्यायला गेला दुकानात तर 12,000 रेट बसतो सर याचा.
हां,
पण आता Kisanमध्ये आपण 1,500 डिस्काउंट दिला तुम्हाला. फुल पेमेंटला जर तुम्ही आता घेतला तर 500 तुम्हाला आपण गिफ्ट देतो, टी शर्ट आणि तुम्हाला बॅग भेटतो.
ठीक आहे, फुल बॅग पण आता बसवणार कोणी येऊन?
प्लस कोणतं लोकेशन? लातूरला होऊन जाईल. आपले जे फील्ड ऑफिसर असतात ना, म्हणजे डीलर डिस्ट्रीब्युटरला जे आपण मटेरियल पाठवतो ते फील्ड, हा नाशिकला पण होऊन जाईल.
नाशिकला
तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर वगैरे जे आपले फील्ड ऑफिसर आहेत ना, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला इथे तुम्ही भेटून जाऊ शकता. आहे ना,
ठीक आहे, सोलार पॅनल चालत संध्याकाळी नाईटला तर तेच चालतं.
नाईट नाही तर चालतं ना, सोलारच चालतो हा. 3 दिवसात बॅटरी बॅकअप भेटतो तुम्हाला.
हा, मग असं आहे ना.
हा, हा जो पॅनल आहे त्याची 5 वर्षाची वॉरंटी येते. 8 वॅटचा भेटतो हा, 8 वॅट हो. आणि ह्याच्यामध्ये बॅटरी आहे, लिथियम बॅटरी येते 8000 मिली एम्पियर हो. त्याचा 3 दिवसाचा बॅटरी बॅकअप भेटतो. एक दिवस चार्जिंग केलं तरी 3 दिवस चालते, 24 तास. आणि त्याला पूर्ण असं म्हणजे कडक ऊन नाही लागत चार्जिंग करायला. म्हणजे जर उजेड असेल थोडाफार तरी पण ते चार्जिंग होतं.
इथे आपल्याला ॲग्रीवीर कंपनीचा हा ड्रोन पाहायला मिळतो, जो की औषध फवारणीसाठीही खूप उपयुक्त असा हा ड्रोन आहे. हा ड्रोन एका वेळी सुमारे 10 लिटर औषध फवारणी करू शकतो आणि कमी वेळेत मोठ्या क्षेत्रावर समान प्रमाणात फवारणी होते आणि मजुरांचा खर्चही वाचतो. या ड्रोनद्वारे फवारणी केल्यामुळे शेतकऱ्यांचा थेट औषधाशी संपर्क टळतो, म्हणून आरोग्यासाठी हा एकदम सुरक्षित आहे.
ट्रेनिंग कहाँ मिलेगा?
और कैमरा है विद फ्लड लाइट्स, खाली ऑब्स्टिकल सेंसर आहे. 15 फुटापर्यंत ऑब्स्टिकल असेल तर ते स्टॉप करतो. टेरेन फॉलोइंग आहे, म्हणजे सेम.
100 आणि 20 mm. 20 mm पण चांगली.
हा जो आहे तो हीटर आहे, जो विजेवर चालणारा आहे आणि हा एक रूमचं टेम्परेचर हे गरम करतो, ज्याच्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये याचा खूपच यूज होतो. याच्यामध्ये दोन प्रकार मोडतात, जो की आहे तो एक मुव्हेबल आहे आणि एक स्टेबल आहे. हा फिरता असा हा हीटर आहे, जो की आपला टेबल फॅन जसा फिरतो. आणि ही जी तुम्ही बघत आहात ती हॉटपॉट आहे, म्हणजेच की आपली जशी शेगडी असते इंडक्शन शेगडी, तशी ही शेगडी आहे जी विजेवर चालणारी आहे.
वॅट आहे, हा 1200 वॅट आहे. हा फक्त 10 बाय 10चे यूज करू शकता. हा 20 बाय 20 यूज करू शकता. याची 1200, याची 2000. हा मुव्हेबल आहे, 90 डिग्री फिरते आहे. हे जागेवर, तो जागेवर. हा 800 वॅट आहे, 1200 वॅट. आता डिपेंड अपॉन, आता एक कांडी आहे 400 वॅटची. आता एक कांडीवर यूज केलं कमी येईल, दोन कांडीवर केलं जास्त येईल. हार्डली 15 मिनिटात 20 बाय 20 15 मिनिट.
हे जे तुम्ही मशीन पाहताय ते हे ऊस काढण्याचं मशीन आहे. शुगरकेन हार्वेस्टर बोलतात ह्याला. हे खूपच मोठ्या प्रमाणातच हाईटला असलेलं मशीन आहे. तुम्ही बघू शकता, याची हाईट पण खूप जास्त आहे आणि याच्यामध्ये एक केबिन पण दिलेलं असतं जिथे की ते ऑपरेट करतात ते पूर्ण मशीन. या साईडला आपण बघू शकतो, एका स्क्रीनवर आपल्याला दाखवलेलं आहे की बाबा त्या केबिनमध्ये बसल्यानंतर समोर वगैरे त्या जे ऑपरेट करतात त्यांना समोरचा नजारा हा कसा दिसतो. आणि हे एक केबिन आहे, हार्वेस्टरमध्ये जे केबिन असतं जिथून ती मशीन ऑपरेट केली जाते त्याचं हे केबिन आहे. तर ही सबलाईन कॅप कोच या कंपनीची ही केबिन आहे, जी की फक्त हार्वेस्टरसाठीच AC combine cabin बनवते, जी की उच्च दर्जाची AC fitted आणि धूळरोधक केबिन तयार करते. याच्यामध्ये धूळ वगैरे काही जात नाही आणि जे ऑपरेट करतात त्यांना त्या आवाजापासून पण त्रास कमी होतो, बाहेरचा आवाज वगैरे त्यांना जास्त येत नाही आणि FRFच्या मटेरियलमुळे केबिन मजबूत आणि टिकाऊ आहे आणि भारतातील शेतीसाठी उपयुक्त असे हे केबिन बनवलेले आहे, जे की पूर्णपणे AC मध्ये AC आहे त्याच्यामध्ये. या केबिनमुळे ऑपरेटरला उत्तम असे समोरचं व्यवस्थित असं दृश्य दिसतं, त्यामुळे तो व्यवस्थित चालवू शकतो. आरामदायी बसण्याची सोय आहे, कमी आवाजात काम करण्याचा अनुभव मिळतो. या pune Kisan कृषी प्रदर्शनामध्ये या कंपनीची उत्पादने आपल्याला पाहायला मिळतात आणि भारतातील आघाडीच्या AC cabin उत्पादनापैकी हा एक हार्वेस्टरचा AC cabin म्हणून ओळखला जातो.
अच्छा. केवढा मोठा आहे.
काय होणार मला तुला?
हे जे आहे ते GK energy म्हणून कंपनीचे सोलारवर चालणारे पंप सॉल्युशन आहे, जे की सौर ऊर्जेवर चालणारे पंप आहेत. सूर्याच्या ऊर्जेचा वापर करून वीज न लागता पाणी उपसण्यासाठीचे सोलार पंप आहेत. शेतीसाठी हे पंप किफायतशीर आणि पर्यावरणपूरक असतात आणि दीर्घकाळ हे उपयोगी ठरतात, जेणेकरून विजेचीही बचत होते आणि पूर्णपणे हे सौर ऊर्जेवर चालतात. अशा प्रदर्शनामुळे शेती अधिकच आधुनिक आणि स्मार्ट होत आहे. आजचा व्लॉग हा इथंच संपवतो. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.